नमस्कार, TV नेक्स्ट मराठीमध्ये मी साक्षी दळवी. पाहूयात आजची स्पेशल स्टोरी. धनश्रीचा युजवेंद्र चहलपासून घटस्फोट का? का आला नात्यात दुरावा? खरं कारण समोर आले. युजवेंद्र चहल आणि धनश्री यांचा घटस्फोट झाला आहे. घटस्फोटानंतर दोघेही आपापल्या आयुष्यात पुढे जाण्याचा प्रयत्न करत आहेत. दरम्यान दोघं का वेगळं झाले याची चर्चा मात्र कायम आहे. क्रिकेटर युजवेंद्र चहल आणि कोरिओग्राफर धनश्री वर्मा यांचा घटस्फोट सातत्याने चर्चेत आहे. यामुळे धनश्रीला सोशल मीडियावर युजर्सकडून टोमणेही ऐकावे लागतात. दरम्यान त्यांच्या घटस्फोटाचे कारण समोर आले आहे. कोणत्या शहरात राहायचे यावरून या जोडप्यामध्ये खोलवर मतभेद निर्माण झाले होते. असे सांगितले जात आहे की दोघांनी स्थायिक होण्यासाठी वेगवेगळ्या शहरांना प्राधान्य दिलं. डिसेंबर दोन हजार वीसमध्ये लग्नानंतर धनश्री आणि चहल क्रिकेटपटूंच्या पालकांसोबत राहण्यासाठी हरियाणाला गेले. मात्र काही दिवसांनी धनश्रीने मुंबईला शिफ्ट होण्याची इच्छा व्यक्त केली. चहलला धनश्रीची ही गोष्ट आवडली नाही. चहल आणि धनश्री फक्त कामानिमित्त मुंबईला जात असत. या क्रिकेटपटूने म्हणजे सुरुवातीपासूनच आई वडिलांना आणि परिसराला सोडणार नसल्याचं स्पष्ट केलं होतं. हरियाणा मुंबईवरून झालेली लढत हे दोघांमधील अंतराचं प्रमुख कारण होतं. मात्र धनश्री आणि चहल या दोघांनीही त्यांच्या घटस्फोटाचे खरे कारण अद्याप उघड केलेले नाही. धनश्रीने वीस मार्च रोजी युजवेंद्र चहलपासून घटस्फोट घेतला. या क्रिकेटपटूने धनश्रीला पोटगी म्हणून चार कोटी पंच्याहत्तर लाख रुपये दिले आहेत. घटस्फोट आणि पोटगीबाबत धनश्रीला सोशल मीडियावर टीकेला सामोरं जावं लागत आहे. दुसरीकडे चहलला त्याच्या आयुष्यात पुन्हा प्रेम मिळालं आहे. तो अनेकदा आर जे महवश सोबत वेळ घालवताना दिसत आहे. चाहते दोघांच्या जोडीला भरभरून प्रेम देत आहेत. ही होती आजची स्पेशल स्टोरी. अशाच नवनवीन स्पेशल स्टोरी पाहण्यासाठी पाहत रहा TV next Marathi.